सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2024 मधील इयत्ता दुसरी मधील इंग्रजी या विषयाचे आपण 10 प्रश्न पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भाषा आणि गणित विषयाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि यामधील इंग्रजी विषयांचे 10 प्रश्न आहेत आणि यासाठी गुण आहेत 20. तर चला सुरुवात करूयात. खालील शब्दांच्या यादीत एकूण किती शब्दांच्या शेवटी टी हे अक्षर आले आहे? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे आणि जे खाली शब्द दिलेत त्याच्या शेवटी टी विचारलेला आहे. शेवटी टी म्हणजे शेवटचे अक्षर टी. या ठिकाणी मॅट याच्या खाली आपण रेष ओढायची आहे 1. त्यानंतर टी म्हणलं शेवटी तर बोट आणि कॅरोट 1, 2 आणि 3, तीनच शब्द आलेले आहेत आणि 3 साठी आपण 3 असे म्हणतो, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील शब्दांच्या यादीत बसणारा शब्द पर्यायातून शोधा. यामध्ये जी यादी दिलेली आहे त्यामध्ये चौथा कोणता शब्द आहे तो शोधायचा आहे. कुकुंबर, कॅबेज, ब्रिंजल या सर्व भाज्या दिलेल्या आहेत आणि या जर पर्याय आपण खालचे पाहिले तर या पर्यायामध्ये टोमॅटो ही सुद्धा एक भाजी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. प्रश्न क्रमांक 43 मध्ये पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरलेले आहे? हे जे पुढील वाक्य दिलेले आहे यामध्ये कोणते विरामचिन्ह वापरलेले आहे? तर या ठिकाणी क्वेश्चन मार्क हे विरामचिन्ह वापरलेले आहे. आणि आपण जर पर्याय व्यवस्थित पाहिले तर पर्याय क्रमांक 1 मध्ये क्वेश्चन मार्क आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द वर्णानुक्रमे नाहीत? या ठिकाणी नाहीत विचारलेले आहे म्हणजे वर्णानुक्रमे नाहीत. याचा अर्थ काय? तर यामध्ये आपण ए बी सी डी म्हणजे पहिले अक्षर ए बी सी डी अशा क्रमानुसार असले पाहिजे. जर आपण व्यवस्थित विचार केला तर पहा, पीच्या अगोदर एच येते म्हणजे हे एच इकडं पाहिजे होतं, त्यानंतर जे गन पाहिजे होतं, त्यानंतर पेन पाहिजे, म्हणजे हे वर्णानुक्रमे नाहीत. आपला पर्याय क्रमांक 1 येऊ शकतो, तरीही आपण तिन्ही पर्याय बघायचे आणि त्यानंतर 1 कडे घ्यायचे. या ठिकाणी बॉल, बर्ड आणि कलर या ठिकाणी बी बी सी हे 3 नंबरलाच येणार आहे, हे तर फिक्स आहे कारण हे सी आहे. परंतु यामध्ये जर पाहायचं 2 नंबरला कोणतं येणार आहे तर येथे ए आहे आणि येथे आय आहे, म्हणजेच हे 1 नंबरला आणि त्यानंतर हे 2 नंबरला येणार आहे. म्हणजे हे वर्णानुक्रमे आहे, आपणास नाही विचारलेले आहे, पर्याय नंबर 1च येऊ शकतोय. त्यानंतर ई ई, एच आणि एस हे सुद्धा वर्णानुक्रमे आहेत, कारण ई नंतर एच असतं आणि एच नंतर एस असतं, त्यामुळे हे सुद्धा वर्णानुक्रमे आहेत. सी, एच, टी हे सुद्धा वर्णानुक्रमे आहेत, कारण सी सी नंतरच एच असतं आणि एच नंतरच टी असतं, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. पुढील प्रश्न घेऊयात. तुमच्या मित्राच्या 11व्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही कोणते अभिवादन वापराल? कोणते अभिवादन वाढदिवसासाठी? वाढदिवसासाठी आपण हॅप्पी बर्थडे हे अभिवादन वापरतो, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. यामध्ये आहे हॅप्पी बर्थडे हे आपण वाढदिवसासाठी वापरतो. पहा, पुढील प्रश्न काय आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायात फुटबॉल हा खेळ दर्शवणारे चित्र आहे? आपण जर 4 चित्र पाहिले तर यासाठी ए, बी, सी, डी हे पर्याय दिलेले आहेत, म्हणजेच याचे पर्याय खाली आहेत. आणि जर बघितलं तर यामध्ये फुटबॉल कोणते खेळत आहेत, तर हा पहिला 1 नंबरचा फुटबॉल खेळत आहे, हा क्रिकेट खेळत आहे, हा टेनिस खेळत आहे आणि हा हॉकी खेळत आहे. म्हणजे हे तिन्ही नाहीत, फक्त एच हा फुटबॉल खेळतोय. म्हणून जर पाहिलं तर पर्याय क्रमांक 3 हा फक्त ए फुटबॉल खेळत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 घ्यायचा आहे. अनेक वेळा आपण हे 4 पर्याय समजून आपण ए ला टिक करतो आणि म्हणून 1 नंबरला गोल करतो. असे न करता ए, बी, सी, डी जर असेल तर अशा वेळी त्याच्या खाली पर्याय दिलेले हे आपण व्यवस्थित पाहायचे आहे. पुढील प्रश्न घेऊयात. खालीलपैकी विरुद्ध शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे चुकीची. तर पहा, इन आउट ही बरोबर जोडी आहे, हॉट कोल्ड ही सुद्धा बरोबर आहे, स्मॉल कॉल ही यमक जुळणारी जोडी आहे, ही बरोबर नाही, हॅपी सॅड ही सुद्धा बरोबर आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक काय येणार आहे? 3 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारले आहे व्यवस्थित पहा. सोबतच्या शब्दकोड्यातील तीनही अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी स्टारच्या जागी योग्य अक्षर शोधा. या स्टारच्या जागी योग्य अक्षर शोधायचे जेणेकरून तीनही शब्द अर्थपूर्ण झाले पाहिजेत. पहा, हा एक शब्द आहे, हा वरून हा एक शब्द आहे आणि हा इकडचा शब्द आहे. या ठिकाणी 2 स्टार आहेत, पण हे यापासून 2 शब्द आणि यापासून एक असे 3 शब्द तयार झाले पाहिजे, परंतु या स्टारच्या ठिकाणी एकच अक्षर आलं पाहिजे. आता पहिलं जर आपण घेतलं टॅप, टॅपला बरोबर येते आणि टेबल सुद्धा बरोबर येते. TLAP हे काल काय तयार होतं हे काय नाही, त्यामुळे आपण हे सुद्धा सांगू शकत नाही.
दोन ठिकाणी बसतंय इथं आणि हा शब्द तयार होतोय, परंतु हा शब्द तयार होत नाही. यम जर म्हणलं तर मॅप, MLAP काय तयार होतोय, MABLE हे पण तयार होत नाही. त्यानंतर पहा KAP काय तयार म्हणजे हा तयार होत नाही. यानंतर पहा C घेतल्यावर CAP cap, CLAP clap आणि CABLE cable. या ठिकाणी C हा पर्याय योग्य ठरणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. योग्य जोडीचा पर्याय पहा, हे लेफ्ट बाण दाखवलाय, हा राईट बाण आहे पण लेफ्ट शब्द लिहिलाय म्हणजे हा योग्य नाही. हा लेफ्ट साईडला बाण आहे आणि इथे राईट लिहिले, हे सुद्धा योग्य नाही. हा वर आहे अप, हे बरोबर आहे कारण अपच आहे. आणि हे डाऊन, डाऊनसाठी बाण हा खाली पाहिजे होता परंतु हा डाऊनसाठी वर आहे म्हणून हे सुद्धा अयोग्य आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. आणि शेवटचा जो प्रश्न आहे, सोबतचे चित्र पहा, चित्रातील अवयवाचा उपयोग कशासाठी होतो ते पर्यायातून शोधा. तर हे नाकाचं चित्र आहे, नोज आहे आणि नोजचा उपयोग आपण स्मेल घेण्यासाठी करतो, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. अशा पद्धतीने आपण इयत्ता दुसरीचे 10 प्रश्न इंग्रजीचे पाहिलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.